MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वीटभट्टीजवळ अत्याचार करणाऱ्या आरोपीच्या आवळल्या मुसक्या. वणी शहरातील एका तरुणीवर नदीजवळील वीटभट्टीजवळ अत्याचार करणाऱ्या संशयिताच्या वणी पोलिसांनी माणकी शिवारातून मुसक्या आवळल्या आहे. आरोपी घटना घडल्यापासून पसार होता. राजू पोटे, वय वर्ष 47 असे संशयिताचे नाव आहे. तो वणीतील खरबडा परिसरात राहतो. त्याचे क्रिमिनल बॅकग्राऊंड असल्याची माहिती असून या जगतात तो कटर नावाने कुप्रसिद्ध आहे. दिवसाढवळ्या ही लाजीरवाणी व गंभीर घटना घडल्याने पोलिसांवर आरोपीचा शोध लावण्याकरिता प्रचंड दबाव वाढला होता. अखेर एका आठवड्यानंतर आरोपी गजाआड करण्यास पोलिसांना यश आले. पीडिता वयवर्ष 18 ही वणीतील रहिवासी आहे. ती वागदरा जवळील गांधीनगर येथील वीट भट्ट्याजवळ विटांचे तुकडे गोळा करण्यासाठी गेली होती. तिथे आरोपीने तिला बळजबरीने झुडपात नेऊन तिच्यावर अत्याचार केला होता. दिवसाढवळ्या ही घटना घडल्याने वणी शहरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा छडा लावण्याचा दबाव पोलिसांवर होता. पोलिसांनी आपली सर्व यंत्रणा कामाला लावली होती. मिळालेल्या माहितीवरून ते संशयितांचा मागोवा घेत होते. दरम्यान पोलिसांना खबरीकडून संशयित राजू उर्फ कटर पोटे हा बेपत्ता असल्याचे कळले. पोलिसांनी पीडितेला संशयिताचे वर्णन सांगितल्यावर ते मिळते जुळते होते. दुसरी बाब म्हणजे घटना झाली तेव्हा त्याची दाढी वाढलेली होती. मात्र घटनेनंतर त्याने वाघदरा येथील एका सलूनमध्ये जाऊन दाढी काढली होती. अचानक दाढी काढल्याने पोलिसांचा संशय आणखीनच बळावला. गेल्या एक आठवड्यापासून पोलीस कटरचा शोध घेत होते. मात्र कटर हा पोलिसांना सतत हुलकावणी देत होता. अखेर तो माणकी शिवारात दडून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून दुपारी पोलिसांच्या पथकाने या ठिकाणी फिल्डिंग लावले. दरम्यान त्यांना तिथे राजू आढळला. पोलिसांचा फौजफाटा दिसताच कटरने तिथून पळ काढला. मात्र पोलिसांनी त्याला सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला गजाआड केले. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Ganesh Kindre व ठाणेदार गोपाळ उमरकर यांच्या मार्गदर्शनात डीबी पथक प्रमुख API Dheeraj Gulhane, DB पथक व वणी पोलीस पथकाने केले.